हॅलो भावड्या, उरकलं का तुझं? आ कुठे आहे तू? आज नवीन पिक्चर बघायला जायचंय आपल्याला. वेड उरकून ठेवू, केटीएम घेऊन आलोच लगेच.
हा, होय जानू, काय करते? जेवती होय? तुझ्या तर कुठल्या टाइमला काय असतं? हा, आपल्याला जायचंय, मेकअप करून टकाटक बस. हा, आलोच 5 मिनिटात. हा. अयो, मेलो रे.
माझी तर कंबरच मोडली रे.
माझं तर टकुरच फुटलं.
अरे वाचवा रे कोणीतरी.
अयो, माझा मोबाईल कुठे गेला रे?
हा, हॅलो मिल्या, अरे यायचंय का नाही तुला? आम्ही चाललोय मी ना आवड्या. कुठं? ते जागरण गोंधळ नाही का बापूराव काळेचं? हा, त्याला चाललोय. लवकर ये, नाही तर येतील. पीस पीस संपल्यावर नसता रसा राहील तुला. आम्ही खाऊन घेईल पीस पीस. लवकर ये, आम्ही थांबतो मोहर, नाही तर ये लवकर. ठेव. अरे थांब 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 थांब.
आयो, ऍक्सिडेंट.
गाड्यांचा तर फारच भुगा झालाय.
ए, अंगा बघतो काय माधवरच मरायला लागलोय.
अरे फोटो फोटो नंतर काढ, आधी ॲम्ब्युलन्सला बोलव.
आयो आयो,
फोटो लय भारी आलेत राव, इन्स्टाला सोडतो.
माझा तर व्हिडिओ एकच नंबर आलाय, मी फेसबुकला सोडतो. सेल्फी लय भारी आलाय, आता पर्यटवाडीच्या वादळ ग्रुपला सोडतो.
अरे कन्या, कुठं नादी लागतो इथं? चल लवकर, तिकडे जागरणाचा नुसता कसाच राहील.
अरे मी तरी कुठं थांबलोय? मला भूक लागली, चल लवकर.
अरे थांबा थांबा, कुठं चाललाय? अरे आम्हाला दवाखान्यात तरी पोच करा.
अयो, आता मलाच फोन करायला लागल. अरे माझा फोन कुठे गेला रे?
108. Hello ambulance. हा या लवकर इकडे, डाळिंबाच्या बागापाशी आम्ही दोघं पडलोय. या, मरायला लागलोय पार.
नेमका टायमाला कोणाचा फोन आला बरं? आला का संगी वय? हॅलो संगे, हॅलो संगे, ठेव फोन, कामात आहे. चंदू चल लवकर, मला त्यात पोच करावं लागतं दवाखान्यात त्यांना.
आयो मेलो रे, माझा मोबाईल राहिला रे.
अरे पण मरायला लागलाय तरी मोबाईल मोबाईल करतोय.
अयो माझं कंबर मोडलं रे, नीट न्या रे. सकाळ सकाळ बातमी बघितल्याशिवाय प्रेशरच येत नाही. आई कोणाला तरी आता सर्च करतो.
नमस्कार, P24 तास एक पाऊल मागे चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या शिळ्या बातम्या. काल संध्याकाळी परिटवाडी ते राशीन बस क्रमांक MH 16 420 ही बस केळ्याच्या सालीवरून घसरल्याने 4 पलट्या झाल्या. बस घसरत घसरत विहिरीत पडली, परंतु एका काडी पैलवानाने आपल्या चड्डीची नाडी काढून एसटीला बांधून एसटी वर काढली. एका भीषण अपघातामध्ये मुंगी आणि हत्ती यांची धडक होऊन हत्ती गंभीर जखमी झाला. हत्तीची सोंड फेविकॉलने चिटकवण्याचे डॉक्टरांचे प्रयत्न असफल. परिटवाडी गावात भरणार.
नवरदेवांचा बाजार, मुलीच्या बापांना सुवर्ण संधी. परीटवाडी गावचे प्रसिद्ध केशभूषाकार ज्ञानेश्वर पंडित यांनी नुकताच एका तासात तलवारीने 1000 दाढ्या करण्याचा विक्रम केल्याने त्यांची वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ गिनीज बुकमध्ये नोंद. परीटवाडी गावचे सखा पाटील यांचे सुपुत्र सनी सखा पाटील व दगडोजी धोंडोजी फत्रे यांचा भीषण अपघात. या बरोबर आजचे बातमीपत्र संपले. नमस्कार.
पोटाला लागली कळ, मी सकाळीच पळ, चल राव लवकर चल, मधीच व्हायचा खेळ. पोटाला लागली कळ, ना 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 ना. छबुराव काय 2 दिवस झालं दिसा नाही, कुठे गेलाय काय ना, फोनच लावा लागन आता. छबुराव. हॅलो, छबुराव का?
हा, हॅलो, मी छबुराव बोलतोय.
इकडून आबुराव बोलतोय.
बोल की, कस काय फोन केला?
अरे, 2 दिवस झालं काय दिसाना छबुराव, मग कुठं आहे सध्या?
2 दिवस झालं घरातच फ्री फायर खेळतोय. अरे, 2 दिवस झाले कसे गेले ते कळलंच नाही. नुसतं फ्री फायर मध्ये डोकं होतं, नुसत्या धक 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 गोळ्या. नुसता डबल किल, नुसता हेडशॉट.